शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानने डायरेक्ट केलेल्या बॅड्स ऑफ बॉलिवूडची सर्वत्र चर्चा होताना दिसते. कोर्टात देखील चर्चा होताना दिसते. यामध्ये एक पात्र आहे, माजी NCB अधिकारी समीर वानखेडे यांचं म्हणणं आहे, या सिरीजमध्ये या पात्रामध्ये त्यांची हुबेहूब नक्कल दाखवली आहे, ते पण चुकीच्या पद्धतीने. त्यामुळे त्यांनी नेटफ्लिक्स आणि आर्यन खान यांच्यावर तब्बल 2 कोटी रुपयांचा मानहानीचा दावा केला आहे. टाटा मेमोरियल हॉस्पिटलला डोनेट करावी, बॅड्स ऑफ बॉलिवूड he web series बंद करावी अशी देखील मागणी केली आहे. ज्या वेळेस NCB अधिकारी यांचं पात्र सत्यमेव जयते बोलतं तेव्हा समोरचा व्यक्ती अश्लील इशारा करतो. यावर राष्ट्रीय सन्मानाचा अपमान केल्याचा देखील आरोप झाला आहे. सोशल मीडियावरती अशा देखील अफवा आहे की खरी डायरेक्शन ही आर्यन खानने केलेलीच नाही, कोणीतरी दुसरंच घोस्ट डायरेक्टर होतं, अशा देखील सोशल मीडियावरती चर्चा होताना दिसतात. अभिनेत्री अन्या सिंग हिने मात्र हे ठामपणे नाकारलं आहे. तिचं म्हणणं आहे, आर्यनने दिवस रात्र मेहनत करून ही सिरीज बनवली आहे. तुम्हाला मित्रांनो याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.